नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. दिल्लीचाही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राचा काहीतरी आगळा वेगळा बाणा आहे. महाराष्ट्र आपल्या भारत देशामध्ये असे राज्य आहेत, पण महाराष्ट्र असं एकच राज्य आहे की ज्याला राष्ट्र असं संबोधण्यात आलेले. राष्ट्र पाहिलं तर राष्ट्र म्हणजे देश असतो आणि राज्य हे वेगळे घटक आहेत देशातले, पण महाराष्ट्र महान असं राष्ट्र म्हणजे महान असा प्रदेश आहे ते महाराष्ट्र. महाराष्ट्राचा आता वेळ आलेली आहे की महाराष्ट्राने आपला एखादा सुपुत्र दिल्लीच्या सिंहासनावर बसवण्याची आता वेळ आलेली आहे. महाराष्ट्राचा सुपुत्र आज देशाचा प्रमुख म्हणून कारभार पाहण्याची आज ही महाराष्ट्राची भूमी आहे, संत महंताची भूमी आहे, वेगवेगळ्या परंपरेचा इतिहास लाभलेली भूमी आहे आणि अशा महान भूमीतून देशाला पंतप्रधान मिळावा, देशाला प्रधानमंत्री या महाराष्ट्र भूमीतून मिळावा, ही वेळ सध्या आता आलेली आहे. आता भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींनी मागे घोषणा केली होती की 75 वर्षानंतर राजकारणामध्ये सक्रिय राहू नये भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्याने. आता ही घोषणा त्यांचीच आहे आणि त्यांचंच सरकार आहे आणि येत्या काही कालावधीमध्ये त्यांच्या पक्षाचे सध्याचे विद्यमान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा 75 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत आहे आणि म्हणून त्यांचा ते 75 वर्षे वय पूर्ण झाल्यामुळे त्यांचा आता कार्यकालही मग थांबवावा लागेल की आता प्रधानमंत्री पदावर त्यांना जास्त काळासाठी राहता येणार नाही. मग आता तो नवीन चेहरा कोण असावा? तर तो आता सगळ्यांच्या आशा लागल्यात महाराष्ट्राकडे, कारण महाराष्ट्राचा असावा. आता अनेक राज्यांना ही संधी दिलेली आहे, अनेक प्रधानमंत्री बनले, सिंहासनावर बसले. आता महाराष्ट्राचाही प्रधानमंत्री दिल्लीच्या सिंहासनावर बसावा आणि देशाचा राज्यकारभार आता महाराष्ट्राच्या सुपुत्राने पाहावा. तर अर्थातच आपल्याकडेही काही रत्नांची कमी नाही महाराष्ट्र भूमीमध्ये, कारण ही साधुसंतांचीच भूमी असल्यामुळे, विचारधारेचीच भूमी असल्यामुळे इथे सुपुत्रांना काही कमी नाही. अनेक अनेक रत्न इथे जन्माला येतात महाराष्ट्र भूमीमध्ये, कारण की ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे, ही आई जिजाऊ साहेबांची भूमी आहे. तर इथे जन्मलेले हे जे आपले रत्न आहेत हे नक्कीच देशाला उज्ज्वल भविष्य देऊ शकतात अशी आशा सगळ्यांना आहे. कारण की आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आता दिल्लीमध्ये कोणी आवाज उठवावा, आता दिल्लीमध्ये आपला कोण रत्न महाराष्ट्रातून झळकावा, तर सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक नाव येत आहे आणि ते म्हणजे श्री नितीनजी गडकरी. आता नितीनजी गडकरींचं पाहिलं तर त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा पूर्ण सुवापर करून अतिशय चांगल्या प्रकारे देशभरामध्ये काम केलेले आहे. आपण या देशामध्ये कुठेही फिरा, आपल्याला रस्त्यांचं जे एक सुंदरीकरण दिसतं ते दिसल्याबरोबर, रस्ते डोळ्यासमोर दिसल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर लगेच नितीनजी गडकरी यांचा चेहरा येतो म्हणजे येतोच. अतिशय चांगलं काम एवढंच नाही की रस्त्यांसाठीच म्हणून, दुसरी गोष्ट आहे की दूरदृष्टीपणा, देशाचं भविष्य हे उज्ज्वल करत असताना, देशाचा विकास करत असताना दूरदृष्टीपणा जो आहे तो नितीन गडकरी यांच्यामध्ये ठासून भरलेला आहे. शाश्वत विकास, निस्ता विकास नाही. विकास करणारे भरपूर येतात, पण काही काळानंतर तो विकास भकास करून टाकतो देशाला आणि माणसांना आणि समाजाला. नितीन गडकरींचं असं नाही, विकास करताना शाश्वत विकास करण्याची त्यांची जी भूमिका आहे ती अतिशय प्रशंसनीय आहे. म्हणजे शाश्वत विकास, आपण कुठल्याही गोष्टीचा विकास करत असलो तर तो चिरकाल टिकणारा असावा, फायद्याचा असावा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो पर्यावरणाला, निसर्गाला हानिकारक नसावा. या गोष्टींकडे खूप लक्ष असतं. कृषी क्षेत्राच्या बाबतीत म्हणलं तर अतिशय दूरदृष्टीचा विचार करणारे आहेत नितीन गडकरी. शेतकऱ्यांना शेती कशी फायद्याची करून देता येईल, मग त्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी काय वापरली पाहिजे, पारंपरिक टेक्नॉलॉजीचा काय वापर केला पाहिजे, पीक पद्धतींमध्ये काय बदल केले पाहिजे, काय फेरबदल केले पाहिजे, अगदी बियाणांपासून ते काढणीपर्यंत योग्य आणि तंतोतंत तंत्रज्ञान माहिती पुरवणारे जर कोणी मंत्री असतील तर ते नितीन गडकरीच आहे. वास्तविक पाहता नितीन गडकरी ज्या डिपार्टमेंटचे मंत्री असतात त्या डिपार्टमेंटचा आणि शेतीचा काही दूरदूरपर्यंत संबंध नसतो, पण नितीन गडकरींच्या भाषणात मात्र शेतकरी हाच विषय असतो. आता अलीकडे शेतकऱ्यांवर कोणीही बोलायला वाली उरला नाही, शेतीसाठी तर कोणी नावही काढत नाही. अगदी एखाद्या एकरवाला जरी एखादा शेतकरी असला आणि त्यांना विचारलं तुमच्या शेतीला कोण सांभाळतं, तर ते म्हणतात हॅट, आम्ही शेतात जात नसतो, आम्ही शेतीकडे बघत पण नसतो, आम्ही माणसं लावून करत असतो. एक एकरवाला जर व्यक्ती म्हणत असेल आम्ही माणसं लावून करतो, पण इथे नितीन गडकरी हे केंद्रातले मंत्री असताना सुद्धा असं भाषण देतात की पूर्ण शेतीविषयी आणि शेतीमध्ये केल्या जाणाऱ्या कामांविषयी आणि शेतकऱ्यांना काय फायद्याचं आपल्याला तंत्रज्ञान देता येईल आणि फायद्याची शेती कशी करता येईल जेणेकरून शेतकरी सुखी कसा होईल या दृष्टिकोनातून नितीन गडकरींची सगळी भूमिका असते. आणि म्हणून कमीत कमी शेतीवरती काम करणारा, शेतकऱ्यांचा कळवळा असणारा आणि शेतीला शाश्वत प्रकारचा विकास घडवून आणणारा शेतीमध्ये असा प्रधानमंत्री आता देशाला हवा आहे. आता बड्या बड्या बाता मारणाऱ्यांपेक्षा आणि लोकांना लाथा मारून जाणाऱ्या एखाद्या फेकमफेकी करणाऱ्या प्रधानमंत्र्यापेक्षा नितीन गडकरी हे कधीही श्रेष्ठ आहेत हे संपूर्ण भारतीयांनाच माहिती आहे. कारण की आतापर्यंत आपण प्रधानमंत्र्यांची सगळी फेकॉलॉजीच ऐकत आलेलो आहोत. आणि ते दोघेही एकाच पार्टीचे, असं नाही की नितीन गडकरी आता दुसऱ्या एखाद्या पार्टीतून आणायचेत आपल्याला आणि उसने आणल्यासारखे बसवायचेत. त्यांच्याच पार्टीचे आहेत, त्यांच्याच भारतीय जनता पार्टीचे आहेत, पण पार्टी जरी एक असली तरी विचारधारेमध्ये मात्र नितीन गडकरी यांच्या जमीन आसमानचा फरक. अतिशय दूरदृष्टीचे विचार, अतिशय व्यापक विचार, अगदी सामान्य माणसाला केंद्रबिंदू धरून विकास केला जावा या प्रकारचे विचार जर कुणाचे असतील तर नितीन गडकरींचे आहेत. भारतीय जनता पार्टी पक्ष पाहिला तर वास्तविक पाहता 99% लोकांना त्यांची विचारधारा, हिंसकपणा, ते तुटके विचार करण्याची विचारधारा हे काही आहे आवडत नाही लोकांना. पण नितीन गडकरींकडे जर बोट दाखवला आपण, अंगुली निर्देश केला, तर नितीन गडकरींचं व्यक्तिमत्व कुणाला आवडत नाही असा व्यक्ती सापडणार नाही कुठल्याही पक्षामध्ये. म्हणजे आहेत न आवडत्या पक्षामध्ये नितीन गडकरी, पण आवडतात सगळ्याच पक्षांच्या लोकांना, हे विशेष आहे. आता नितीन गडकरी जर काँग्रेसमध्ये असते आणि मग लोकांना आवडले असते तर साहजिक होतं बाबा, ते पक्षाची विचारधारा, अहिंसकपणा लोकांना आवडतो आणि म्हणून नितीन गडकरी आवडत असतील. पण नितीन गडकरी आहेत त्या पक्षामध्ये जो लोकांचा नावडता पक्ष आहे, म्हणजे बहुतांश लोकांचा, आता मुठभर लोकांचा आवडता आहे, हिंसक प्रवृत्तीचे जे लोकांना आवडतं त्यांना तो आवडत आहे, पण अहिंसक लोक जे असतात, व्यापक विचाराचे असतात, विश्वात्मक भावना ज्यांची असते, सारे विश्वची माझे घर ही वृत्ती ज्यांची असते, त्यांना तो पक्ष काय आवडत नाही. पण तरी पण त्या पक्षामध्ये आहेत नितीन गडकरी, आणि तरी पण नितीन गडकरी जर आवडते असतील सगळ्या पक्षांचे आणि सर्व लोकांचे, तर मग नितीन गडकरी निश्चितच काहीतरी विशेष आहेत आणि हे विशेष व्यक्तिमत्व आता दिल्लीच्या सिंहासनावर जाण्याची वेळ आलेली आहे अशी सर्वांचीच आशा पल्लवित झालेली आहे. आणि म्हणून काही हरकत नाही त्या पक्षाने नितीन गडकरींना संधी द्यावी. आता फेकॉलॉजी भरपूर ऐकले, आजचे दिन भरपूर भोगलेत, आता आपण गेली कित्येक वर्ष झाले आता आपण आजचे दिनच भोगायलो, दशक पार केलं आपण, आता आजचे दिनच भोगायलो, आता आजचे दिन जाण्याची वेळ आली, चांगले दिन आणण्याची वेळ आलेली आहे. आता आजचे दिन जावावत हे सामान्य माणसापासून ते चांगल्या श्रीमंत माणसापर्यंत सगळ्यांचीच अपेक्षा आहे, आता आजचे दिन जावेत, बस झाले आता हे आजचे दिन, पण चांगले दिवस यावेत. आणि मग चांगले दिवस आणायचे असतील आणि आजचे दिवस घालवायचे असतील तर चांगले दिवस आणण्यासाठी आपल्याकडे हा एक पर्याय आहे नितीनजी गडकरी म्हणून. त्यांना आपण प्रधानमंत्री पदाची संधी दिली तर आपल्याला त्या संधीचं सोनं करता येईल, शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आणता येतील का, शाश्वत विकास करता येईल का? कारण की माहिती असणारा जर नेता असला तर तो निश्चितच विकास करेल, ज्याला माहितीच नाही तो काय विकास करेल? ज्याचा शेतीचा आणि व्यक्तीचा दूरदूरचा संबंध नसेल तर तो शेतकऱ्यांविषयी ब्र शब्द काढणार नाही, भले चहाच्या हॉटेल टाका म्हणाल, कारण की मला चहाचा अनुभव आहे हे सांगेल, पण चहाचं हॉटेल सगळ्या देशानंच म्हणजे डबल ग्रॅज्युएट व्हायचं, पोस्ट ग्रॅज्युएट होतं, चहाच्या रस्त्यावर टपऱ्या टाकत विकतच बसायचं का, 1.5 रुपयाची दिवसभर वाटच पाहायची का? अलीकडे आमचा देश हा वेगवेगळ्या तंत्रज्ञानांमध्ये आकाशाला गवसणी घालत आहे आणि कृषी क्षेत्र असं आहे आपल्या देशाचं की हे संपूर्ण विश्वाला समृद्ध करणार आहे. म्हणजे स्वतःचा देश तर समृद्ध आहेच कृषीमुळे, पण विश्वाला समृद्ध करणारं कृषी क्षेत्र आपल्या देशाचे आहे आणि म्हणून अशा कृषी क्षेत्रातून पुढे नेणारा आपल्याला प्रधानमंत्री हवे आहे. फक्त चहाच्या हॉटेल टाका सगळ्यांनी, 1.5 रुपयाचा चहा विकत बसा, असं नको फेकॉलॉजी करणारा. आता काहीतरी विचारवंत, प्रतिभावंत आणि असं दूरदृष्टी असणारा व्यापक विचाराचा प्रधानमंत्री आता देशाला हवा आहे. एक भारदस्त व्यक्तिमत्व, जे बोलल्यानंतर प्रखरपणे काम आधी करतं आणि नंतर सांगतं असं व्यक्तिमत्व, ज्यांचा आणि कामाचा दूरदूरचा काही संबंधच नसतो. नुसती फेकॉलॉजी, हम ऐसा करेंगे हम वैसा करेंगे करेंगे तर काहीच नाही. आम्हाला आता आधी करणारा आणि नंतर बोलणारा असा प्रधानमंत्री हवा आहे. लोकांची आशा आहे आणि लोक ठरवतील खरंच. प्रत्येक वेळेस पक्षांनीच ठरवावं का तुमचा प्रधानमंत्री, आपला देशाचा प्रधानमंत्री कोण असा पक्षांनीच ठरवावं असं नाही. हा लोकशाही प्रधान देश आहे. या देशामध्ये लोकांचं लोकांसाठी आणि लोकांकडून चालवलेली शासन पद्धती आहे. त्यामुळे लोकांनी पुढे केलेलं नाव पक्षांनी द्यायलाच हवं. कारण पक्षांनी काय असं लगे कपाळावर लिहून आले नाहीत की आम्हीच ठरवू सगळं काही म्हणून देशाचा कारभार नाही. पक्षांनी फक्त तुम्ही तुमचं संघटित आमदार खासदार निवडून आणण्यासाठीचं तुमचं पक्ष संघटन असेल, तुम्ही एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवण्याचं तुमचं स्वातंत्र्य असेल, पण कधी कधी लोकांच्या आशासुद्धा पक्षांनी बघितल्या पाहिजे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पक्षश्रेष्ठींनी आता ठरवलं पाहिजे की आता आजचे दिन बस झाले, आता लोकांना चांगले दिवस दिले पाहिजे आणि चांगले दिवस द्यायचे असतील महाराष्ट्राचा चेहरा आता पुढे आणला पाहिजे आणि नितीन गडकरी यांना त्या ठिकाणी आपण प्रधानमंत्री म्हणून बसवलं पाहिजे दिल्लीच्या सिंहासनावरती, कारण देशाला उज्ज्वल भविष्य पाहिजे आहे आणि उज्ज्वल भविष्यासाठी विचारवंत माणूस पाहिजे, प्रतिभावंत पाहिजे, शाश्वत विकास करणारा पाहिजे, देशाला भकास करणारा नको आहे. आता देशाने खूप अच्छे दिवस भोगलेत, आता चांगले दिवस भोगण्यासाठी नितीन गडकरी हेच नाव श्रेष्ठ आहे आणि हेच नाव पुढे घेण्याची आता जबाबदारी भारतीय जनता पार्टीने घ्यावी. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं असेल की नितीन गडकरींजी सारखं जर एखादं व्यक्तिमत्व असेल, ते 75 वर्षाच्या पुढे गेलेला असला कार्यकालाचं तरी चालेल, कारण तो शाश्वत विकास करणारा जर व्यक्ती असेल तरी चालेल. पण फेकॉलॉजी करणारं एखादं फेकामफेकी करणारं जर व्यक्तिमत्व असेल त्या खुर्चीवरती बसलेलं, तर ते 75च्या आतच त्याला रजा देऊन घरी बसवावं लागतं. हे भूमिका पक्षांनी घेतली पाहिजे. नुसतं लोकांची लूट करणारा आता नको आहे, लूटतंत्र चालवणारा नको आहे. आता एकीकडे भरमसाठ टॅक्स लावून लोकांची लूट धनानंद राजासारखी करणे आता नको आहे. आता लोकांना स्वयंपोषी बनवणारा प्रधानमंत्री पाहिजे, लोकांना स्वावलंबी बनवणारा प्रधानमंत्री पाहिजे, शेतकऱ्यांसाठी कळवळा असणारा प्रधानमंत्री पाहिजे, कारण तरच तर भारत हा कृषीप्रधान देश आहे म्हणून आपण जगाला सांगू शकू. आणि शेतीचा आणि त्यांचा दूरदूरचा संबंध नसेल तर भारत कृषीप्रधान देश आहे जगासमोर सांगायचंच काय. आणि जनतेच्या पैशावर नुसत्या विदेश यात्रा करून स्वतःची हाऊस मजा करून घेणाराही आता नको आहे. बस झालं, दिले आता 10-15 वर्षे घातले त्यांच्या घशात, आता बस झाले ते. लोकांच्या पैशावर खूप काही आहे, साराम हाऊस मौज करून घेतली, बस झाली. आता कुठेतरी लोकांसाठी जगणारा, लोकांसाठी झटणारा आणि लोकांसाठी झिजणारा प्रधानमंत्रीची आवश्यकता या भारत देशाला आहे आणि ही आवश्यकता पूर्ण करण्याचं काम भारतीय जनता पार्टी पक्षाने आणि इतर पक्षांनी सुद्धा आपली ताकद लावून, आपला पावर लावून पूर्ण करावी ही लोकांची आशा. ह्या लोकांच्या आशा पल्लवित कराव्यात. ह्या लोकांचा आनंद नितीन गडकरी यांना प्रधानमंत्रीपद देऊन लोकांचा आनंद द्विगुणित करावा हीच आशा समस्त पक्षांकडून आहे. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.